नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुमच्या सर्वांचे मी नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आज आपण पाहूया मागच्या आठवड्यात जे आपण कंपाऊंड केलं होतं ते बघा. हे आपण मागच्या आठवड्यात केलं होतं, हे आपण या झाडासाठी केलं होतं. आता या झाडाला फळं लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. बघा किती सुंदर अशी फळं लागलेली आहे आपल्या झाडाला सीताफळाची. या फळांची आज आपण कटन करणार आहोत. बघा किती सुंदर आहेत फळं. तर मंडळी, हे फळं आपण बघू शकता, हे आता खाण्यायोग्य झालेले आहेत. बघा इकडे आपला छोटा भाऊ फळांची कटन करत आहे. बघा हे बघा, बघा या जाडीनं खूप आपल्याला फायदा झालेला आहे.
घे ना.
म्हणजे आपली पूर्ण फळं शेप राहिली आहेत. बघा हे तोडण चालू आहे फळांची. बघा मंडळी, या फळांची क्वालिटी तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. आणि हे अशी क्वालिटी तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही भेटणार नाही. हे आपल्याला भेटली ते फक्त आपल्या घरचे फळं आहेत म्हणून. बघा या पिशवीत आपण पूर्ण फळं जमा करू आणि नंतर शेवटी बघू की किती फळं आपल्याला भेटतील. तरी मंडळी, व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला शेवटपर्यंत थांबा व चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या गावाकडचे गावरान तडका म्हणजेच गावाकडची विशेष दिनचर्या आपल्याला नेहमी पाहावयास मिळणार आहे. तरी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. बघा आता आपले फळांची कटण चालू झालेली आहे. किती फळं निघतील मला अंदाजे कमेंटमध्ये सांगा तुम्ही. बघा या जाळीनं आपल्याला खूप जास्त प्रमाणात फायदा झालेला आहे, खूपच जास्त प्रमाणात. म्हणजे यावर्षी आपले फळं बघू शकता तुम्ही कसे फळं निघत आहेत.
दोनच देतो.
यावर्षी आपला एक पण फळं बाहेर गेलं नाही आहे कुठे, तुम्ही समजू शकता आता कुठं. बघा किती हेवी क्वांटिटीत आपले फळं निघत आहेत बघा. आणि क्वालिटी पण एक नंबर आहे, घरचे असल्यामुळे क्वालिटीचा विशेष नाही, एक नंबर. बघा आपला मोठ्यासुद्धा आला आपल्यासोबत. आणि बघा आज थैली भरेल, पिशवी भरेल आपली की काय माहिती नाही, पण बघू शेवटपर्यंत व्हिडिओला थांबा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण अपडेट भेटेल. बघा त्या साईडचे आता तोडून झालेले आहेत, आता आले या साईडला. या साईडला भरपूर सारे फळं इथं पाहायला मिळणार आहेत आपल्याला. बघा म्हणजे असं शोधायचं काम नाही आहे, डायरेक्ट डोळ्यात बसतात. बघा आता मग आम्ही दोघं मिळून फास्टमध्ये फळं तोडून घेतो. व व्हिडिओला शेवटपर्यंत थांबा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर मिळत जातील. चला मग पुढे पाहू.
बघा मंडळी, जवळपास आपले खालून हे फळं तोडणं झालेले आहेत. बघा आपली जवळपास अर्धी पिशवी भरलेली आहे आणि क्वालिटी बघू शकता तुम्ही. हे क्वालिटी आपल्याला कुठेच भेटणार नाही, हे फक्त घरची असल्यामुळे आपल्याला क्वालिटी दिसतो इथं. बघा हा जो पूर्ण फायदा झालेला आपला पूर्ण या नेटनं झालेला आहे. आणि दुसरं म्हणजे दाखवायचं झालं तर बघू शकता आपली मांजरसुद्धा इथं आलेली आहे.
म्हणे हो म्हणे, चल
बघा हे आपण जिथं असतो तिथे आल्याशिवाय राहत नाही. बघा खालचे तोडून झाल्यानंतर आपण वरसुद्धा आलो, वरचे तोडायचे बाकी होते आणि आपली मांजरसुद्धा वर आलेली आहे.
इकडे नको.
बघू शकता हे चुलबुल मेऊ, आपली चुलबुल मेऊ आहे. आपण जे बघा तिची मस्ती, तुम्ही बघू शकता किती मस्तीवर आलेली आहे ती आता. बघा आपण जिथं जातो तिथं आपली मांजर येते. हे बघू शकता आपल्या भावाला सापडलेले शाक, म्हणजे झाडाला पिकलेलं फळ आहे, तुम्ही बघू शकता. बघा याची चव ही शब्दात सांगता येणार नाही मंडळी. मंडळी आपले हे Sitaphal तोडून झाले. तुम्ही बघू शकता आपण आता घेतली एक टोकरी, त्यात टाकलं आपण पोतं, कारण की आपण शेतकरी आहो तर आपल्या घरी 100% असायलाच पाहिजे. आता आपण हे याच्यात सेट करून घेऊ सगळे, याच्यात लवकरात लवकर पिकतील ते, ते सध्या पिकले नाही आहेत. तुम्ही बघू शकता हे 2 ते 4 दिवसात पूर्ण पिकून जातील. आणि 2-3 आहेत पिकलेले, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. आणि टोकरी झाल्यानंतर तुम्ही मला सांगा हे अंदाजे याचं वजन किती असेल टोकरी पूर्ण सेट झाल्यावर. तुम्ही बघू शकता कसं आहे घरच्या सीताफळाचं क्वालिटी किती मेंटेन आहे, तुम्ही बघू शकता. हे आपल्याला विकत भेटू नाही शकत आणि एवढं गोड आहे हे की तुम्हाला मी शब्दात हे सांगू नाही शकत. बघा जवळपास आपली ही पूर्ण एक टोकरी भरणार आहे. आमच्या इथं इकडे याला पाटी असे म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही बघू शकता जवळपास आपली टोकरी भरलेली आहे आणि आणखीन बाकी बरेच बाकी ठेवायचे आहे त्याच्यात. आपण फास्टमध्ये हे सगळं करून घेऊ. झाडाला सुद्धा बरेच बाकी आहेत फळं. आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला आपले नवीन नवीन व्हिडिओ लवकरात लवकर मिळत जातील. बघा हे तर उद्याच पिकते. बघा हे थोडंफार उरलेलं आहे, हे उद्याच खाण्यासाठी योग्य राहणार आहे. बघा बघा मंडळी आपली पूर्ण टोकरी भरलेली आहे, बघू शकता तुम्ही. हा आहे आपला घरचा रानमेवा, हे आहे घरच्या झाडाचे Sitaphal, तुम्ही बघू शकता. चला तर मंडळी, आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरच मिळतील. धन्यवाद, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.